SANGLI महापालिकेमार्फत आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत एनडीआरएफकडून अधिकारी कर्मचारी यांना प्रशिक्षण. SANGLI मिरज आणि कुपवाड महापालिका पद्मभूषण वसंतदादा पाटील सभागृह SANGLI येथे एनडीआरएफ यांच्या मार्फत आपत्ती व्यवस्थापन पूर परिस्थिती नियंत्रण प्रशासनाची भूमिका याबाबत प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं होतं. जिल्हाधिकारी राजा दयानिधी तसेच आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता, अतिआयुक्त रविकांत अडसूळ यांच्या उपस्थितीत आज प्रशिक्षणास सुरुवात करण्यात आली आहे. एनडीआरएफ पथकाचे स्वागत जिल्हाधिकारी राजा दयानिधी, मनपा आयुक्त शुभम गुप्ता यांनी केलं. यावेळी एनडीआरएफ पथकाचे महेंद्रसिंह पुनिया यांनी आपत्ती उपाययोजनांबाबत प्राथमिक माहिती देऊन आपत्ती निराकरण करण्यासाठी कोणकोणत्या उपाययोजना करण्यात येतात याबद्दल प्राथमिक माहिती देण्यात आलेली आहे. पहिल्या सत्रामध्ये आपत्तीच्या व्याप्तीबाबत माहिती देऊन निराकरण करण्यासाठी काय उपाय आहेत याची माहिती दिली आहे. दुसऱ्या सत्रात आपत्ती व्यवस्थापनामध्ये वैद्यकीय मदत अत्यंत महत्त्वाची असते आणि त्याबाबत माहिती देण्यात आली आहे. यामध्ये CPR बाबत प्रात्यक्षिक दाखवण्यात आलेलं आहे. यावेळी उपस्थित प्रशिक्षणार्थींनी या प्रक्रियेत सहभाग घेऊन CPR बाबत अधिक माहिती घेतली. Bureau report, SBN Marathi, Sangli.